देशात कारवाई हल्ला होण्याची माहिती आधीच रिपब्लिकन टीव्ही चॅनलचे पत्रकार अर्णब गोस्वामी यांना होती. त्यामुळे त्यांनी सरकारला आधीच माहिती दिली नाही. याकरिता त्यांच्यावर देशद्रोह गुन्ह्याखाली कारवाई करावी, त्यांना अटक करावी या मागणीसाठी Amravati ग्रामीण काँग्रेस कमिटी वतीने डॉक्टर बाबासाहेब पुतळा परिसर इरविन चौकात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या देशात काय सुरू आहे. ज्या गोष्टी गोपनीय राहायला पाहिजे त्या गोपनीय राहत नाही आहे आणि अर्णब गोस्वामी याचं उत्तम उदाहरण आहे. गोपनीय गोष्टीचं इन्फॉर्मेशन वापरून त्या ठिकाणी राजकारण केलं जात आहे आणि अर्णब गोस्वामी आणि बार्कचे जे अधिकारी होते त्यांच्यामधलं जे चॅट व्हायरल झालेलं आहे त्याच्यामधनं ते माहिती होत आहे. तर आता या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट शेतकऱ्यांना देशद्रोही म्हणण्याच्या मार्गावर आहे. तर हे जे खरोखरचे देशद्रोही आहे हे काय सरकारला दिसत नाही. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. त्या अर्णब गोस्वामीची अटक झाली पाहिजे, पंतप्रधानांनी या विषयावर भाष्य केलं पाहिजे असं आमचं ठाम मत आहे आणि या देशद्रोह्यांना कडक सजा झाली पाहिजे.
केंद्र सरकारने 3 कृषी कायदे रद्द करावे, इंधन दरवाढ मागे घ्यावे, दिल्लीतील घडलेल्या परिस्थितीला मोदी सरकार अहंकारच जबाबदार आहे अशा घोषणांचे बॅनर लावून आपल्या मागण्या व्यक्त करण्यात आल्या.
जिल्हा काँग्रेस ग्रामीणच्या वतीनं अर्णब गोस्वामीचा, या देशद्रोही अर्णब गोस्वामी याचा निषेध म्हणून आजचे धरणे आंदोलन आहे.
ये आज आकांक्षा.
गेल्या पुलवामा जो हमला झाला त्याच्यात आपले 40 जवान शहीद झाले. शहीद झाल्यानंतर जो पाकिस्तानवर विमान हल्ला केला, हवाई हल्ला केला भारतानं, त्याच्या 3 दिवस आधी एक अधिकारी गुप्ता म्हणून आणि एक अर्णब गोस्वामी याच्या चाट व्हॉट्सअपवर यांना हमला व्हायच्या 3 दिवस आधी माहीत होते. म्हणजे हे केंद्र गव्हर्नमेंटशीन, मोदीशीन, शहाशीन आणि इतर मंत्र्याशीन हे सर्व अर्णब गोस्वामीला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक न्यूज 3-4 दिवस आधी, मग तो संरक्षणाची असो की कुठल्याही गोष्टीची असो, हे त्यांनी दिले आहे. म्हणून त्याच्यावर अजूनपर्यंत गुन्हे दाखल झाले नाही. दुसरा कोणी आमच्यासारखा असता किंवा एखादा काँग्रेसचा मोठा नेता असता, इकडे तिकडे याच्या विरोधात बोलला असता, तर आतापर्यंत गुन्हे त्याच्यावर दाखल होऊन ET CT सर्व लागलं असतं. म्हणून आमचं ह्या धरणात एवढंच म्हणणं आहे की त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा.
या आंदोलनात पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, आमदार बळवंत वानखडे, ग्रामीण काँग्रेस अध्यक्ष तथा जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष तथा मनपा पक्षनेता बबलू शेखावतसह काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, युवक काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 60-61 दिवसापासून शेतकरी दिल्लीच्या मैदानावर शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे. आपल्या न्याय हक्कासाठी ते लढत आहेत, परंतु त्याच्यावर मोदी सरकार चिक्कारी शब्द न काढता आंदोलन दडपण्याचं काम करत आहे. आणि अर्णब गोस्वामीसारख्या देशद्रोहाचा गुन्हा असू शकतो, तो त्या गुन्ह्याला त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकत नाही. या जागृतीसाठी संपूर्ण देशभर काँग्रेस पक्षानं आंदोलन छेडलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून amravati जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं Amravati त आंदोलन आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.